बाई लागली गौरी थोडी थोडी लागली
काय? अरे बापरे, सांग मला स्टोरी सांग. बस, हां बस, सॉरी माय मिस्टेक. हां, कसा रुतला काटा चिमणीला? कसा? हो का? स्टोरी सांग. हां,
अशी म्हणजे
कोण?
अरे बापरे, तवा खाण्याची
हा कोण आहे?
डॉक्टर.
काय म्हणतो डॉक्टर? काय म्हणतो?
खोल
खोल रुतलाय, ऑपरेशन करावं लागेल. हे देवा, तिला बरी कर.
काटा काढले.
काटा काढलाय.
कोणीही बोल शिवाय बाहेर जाऊ नको.
हो का? म्हणून तू चपला बुट घातलेत का? आता आपल्याला बाहेर जायचंय म्हणून? हो खरंच ग. मग काय, सगळ्या पक्ष्यांनी चपला बुट घातले आणि सगळे गेले. कुठे गेले आता? कुठे कुठे चाललीस? कुठे कुठे चालली? अरे बाबा, कुठे निघाली तू?
Bye bye.
हो बाबा, कुठे निघाली तू? कुठे जे जे बाप्पा? दाखव, सोडा, उतरा. अरे अरे बापरे, चला. किती हम्मा आहे?
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ओ एवढे आहे? 10 आहे. बापरे. आम्ही निघालोय आमच्या मित्राच्या भेटीसाठी आणि याराला सैर सपाटा. घरी असलं की काय काम असतं, आम्ही बाळाच्या अवतीभोवतीच असतो. तिला काय आवडतंय? बघ फटाके, बघ फटाके, बघ. खूप छोटीशी आहे पण ठीक आहे.
काय रे यार?
हे काय?
कसा फुटतो? ए bye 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 bye. अरे गेलं. यारा, तो न बंजारा आवाज काय नाही? अच्छा, बेन समजच काही? काय खारीची तू? खारीची म्हणजे कळगो काय तो ना? ओ, खायचं बरं कळलं. काय खारीची म्हटल्यावर लगे बमटम आईस्क्रीम. हा, काय कर्रीची तू? काय कर्रीची? कर्रीची. हा. <laughs> अरे वा, तू तो जल्दी भाषा शिकले वाळची गोरमाटी. हा, कोणती भाषा आहे? गोरमाटी. कोणती भाषा आहे? गोरमाटी. तू गोरमाटीची काय? गोरमाटीची काय तू? ऍक्च्युली रोज बोललं पाहिजे, ती भाषा लवकर शिकेल आहे ना?
हो.
अरे वा, मग तो घण खुश आहे की तो समजरीच भाषा. हा हा, काय चालरो छ क? काही चालरो छ? त्याच्यात शेनून क मजेम छो काही? मजेम छो काही? हा. आम्ही गोरेगावात पोहोचलोय. एक काकांना भेटतो आणि परत येतो. हो ना? आम्हाला रस्त्यात येताना एक गंमत दिसली. ती गंमत काय आहे ती तुम्हाला पुढे कळेलच. काय दिसले यार येताना? किती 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 छान आहे. दिसली आहे एक इंटरेस्टिंग गोष्ट आणि याराला ती खूप आवडली आहे. यारासाठी सरप्राईज आहे. यारा, तू आता जे बघितलं तिथे तुला जायला मिळणार आहे. इथे आहे Dindoshi festival आणि याराला खूप मजा येणार आहे. दिसतंय का? येस. तिला मेट्रो बघायची आणि तिला आली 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 करते. तुला आता मेट्रोतनं परत न्यावंच लागणार आहे यार. इकडे बघा आता तुम्हाला काय बघायला. काय छान आहे. अजून तर जायचंय तुला तिथे. ट्रेन दिसली इकडे मेट्रो तुला ना?
आम्ही पोहोचलेलो आहोत Dindoshi festivalला. आलो होतो वेगळ्याच कामासाठी आणि आम्हाला इकडे हा मेला दिसलाय. यारा खुश होते की नाही माहित नाही, मी खूप खुश होते कारण खूप दिवसांनी इथे मला हे असं फेस्टिवल फेअर सारखं मिळालंय. यारा आल्या आल्या जुजू झोपाळा गाणं झालेलं आहे जे तुम्ही ऐकलेलं आहे. चला आज जाऊया. आम्हाला स्लेट घ्यायचीच होती, आज स्लेट सापडली. ये हा याराची फेवरेट आहे. <laughs> चला चला, लहानपण आठवून देणारे पदार्थ. चटपटीत तोंडाला पाणी आलंय. काय काय नसतं यार, यात्रा हा प्रकार मला खूप आवडतो. कैलाश हे बघ इकडे बेल्ट सगळे, हे इकडे खाण्याचे पदार्थ, खाऊ गल्ली लागलेली आहे इकडे. वा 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 बघ. हे बघ याराला याच्यात बसू आपण, याच्यात बसू. चला.
ये
किती साध्या गोष्टी असतात ना. हा
ट्रेनपेक्षा घोड्यावर.
यारा झुकझुक गाडी येऊ बसायचा नाही?
नमस्कार.
हा. ये देखो क्या उड़ रहा है, क्या है काय बेटा है? नकोच म्हणते, घाबरते ती, खूप जास्त दिसतंय ना ऍक्च्युली. ट्रेन पण नको म्हणते आता बसायला.
<laughs> सगळे यंत्र दिसत आहेत तिला.
ते त्यांनी आपल्याला बसते याच्यात, बस ना, अजिबातच बसत नाहीये. मला जेवढी एक्साइटमेंट होती त्याच्या एकदम विरोधात वागते ही, कशातच बसायचं नाही म्हणते. चला आता काय काहीतरी बघू आणि निघू. मूड ऑफ केला माझा हिने तर. जायचं घरी? जायचं नाही, फक्त उभं राहायचं.
काय फॅन? चल बबल उडू आपण. दे इकडे. हा मग तू फक्त चला बस झालं, देऊन टाक. याराने तर काहीच मजा केली नाही, आम्ही फक्त विंडो शॉपिंग केली आणि ती स्लेट मिळाली सगळ्यात महत्वाची म्हणजे. हे मी बऱ्याच दिवसाचं ऑनलाईन मागवावं म्हणत होते, पण आता प्रत्यक्षात मिळाली. चला आता एक मैत्रीण वाट बघते, तिच्याकडे जाऊ आणि मग घरी जाऊ. चला.
याराने कमी तूच जास्त मज्जा केली.
<laughs> ऍक्च्युली मला असं माहित नाही काय, पण एक विजिट तरी करावीशीच वाटते अशा ठिकाणी.
<laughs> तुला मेला जास्तच आवडतो जरा.
हो चला.
<laughs> बाय.
गाव की ये गलिया. यारा वॉक करायचे ग मी इथनं शूट वरनं येऊन. काय रे <laughs> कसं वाटतंय ना?
हो ना.
खरंच गोरेगाव बेस्ट आहे यार राहण्यासाठी, सिरियसली. कसंही असो घर, पण गोरेगाव is best.
असं नाही, आपण जिथे राहिलेलो असतो ते ठिकाण आपल्याला आवडत असतं.
हा म्हणजे कम्फर्ट, आपण इथे कम्फर्ट फील करायचो ना खूप. सुख म्हणजेच शूट असेल, याराला घेऊन आले होते पहिल्यांदा ते असेल, प्रेग्नेन्सीत केलेला वॉक, मेमरीज खूप आहेत खूप.
मेमरी खूप आहेत ना.
गप्पा मारण्यात इतका वेळ झाला की घरी यायला 12:30 झालेले आहेत आणि यारा झोपली आहे. खरं तर मी पण खूप थकली आहे, झोप आली आहे. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.